नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, के'सागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा 2025 डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आपण इथं प्रिपरेशन करत आहोत के'सागर पब्लिकेशनतर्फे. लेक्चर सिरीज तुमच्यासाठी पूर्णपणे मोफत आहेत आणि या लेक्चर सिरीजमधून जी काही पुस्तकं आपण सजेस्ट करत आहोत ती पुस्तकं फक्त राज्यसेवा देणारेच विद्यार्थी नाही, तर स्पर्धा परीक्षेव्यतिरिक्त जे विद्यापीठीय परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत, पदवी पदव्युत्तर परीक्षा असेल, सेटनेट परीक्षा असेल, तर या सगळ्याच परीक्षांसाठी ही पुस्तकं, हे संदर्भ ग्रंथ उपयोगी पडणार आहेत. ओके, पुस्तकं कशी मागवायची, कुठून मागवायची हे मी तुम्हाला प्रत्येक लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. ऑफिशियल वेबसाईटवरून मागवू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुस्तकाच्या लिंक मिळतील. अमेझॉन फ्लिपकार्टवरती पुस्तकं अवेलेबल आहेत किंवा जर तुम्ही पुण्यात असाल तर के'सागर बुक हाऊसला भेट देऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे, ओके. तर ऑप्शनल सब्जेक्ट जे आहेत आपले, त्या ऑप्शनल सब्जेक्टसाठी बरीच अशी विद्यार्थीप्रिय पुस्तकं जी UPSC चे विद्यार्थी वापरतायत, तर ती पुस्तकं मूळ हिंदी आणि इंग्रजीमध्ये असलेली आपल्याला मराठीमध्ये अनुवादित करून मिळत आहेत आपल्या पब्लिकेशनतर्फे. तर याच्यामध्येच एका पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आपण घेत आहोत, जे की पुस्तक तुम्हाला पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलसाठी अतिशय उपयोगी पडणार आहे किंवा जे विद्यार्थी सेटनेटची परीक्षा वगैरे देत आहेत किंवा इतर विद्यापीठीय परीक्षा देत आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी इंडियन पॉलिटिकल थॉट भारतीय राजकीय विचार हे जे पुस्तक आहे, मूळ लेखक आहेत OP Gaba sir, Marathi अनुवाद केलेला आहे वासंती फडके मॅडम यांनी. तर हे पुस्तक ज्या विद्यार्थ्यांचा पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल आहे आणि ज्यांना मराठीमध्ये कंटेंट हवंय त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असा ठरणार आहे. ठीक आहे, ओके. तर याच पुस्तकाचा रिव्ह्यू आज आपण बघतोय. मी प्रत्येक सेशनमध्ये तुम्हाला सांगते की जी सिलेबस आहे, सिलेबसची कॉपी तुमच्यासोबत ठेवा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, ओके. चला बघा, तर OP गाबा यांच्या व्यासंगी आणि अभ्यासू लेखणीतून साकारलेला मूळ इंग्रजी ग्रंथ आहे हा आणि याचा अनुवाद आपल्याला मराठीमध्ये वासंती फडके मॅडमनी करून दिलेला आहे. ठीक आहे, ओके. बघा, जे वेस्टर्न पॉलिटिकल थॉट आहे ना, OP गाबा सरांचं पुस्तक, हे पण लवकरच मराठीमध्ये प्रकाशित होत आहे. खूप आनंदाची बातमी आहे ज्यांचा पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल आहे. आता सध्या आपण जो OP गाबा सरांचाच हा ग्रंथ बघत आहोत, भारतीय विचारवंत, वेस्टर्न विचारवंतांचं जे पुस्तक आहे, तर ते लवकरच मराठीमध्ये पब्लिश होत आहे. ठीक आहे, ओके. चला बघा, तर डॉक्टर ओम प्रकाश गाबा हे जे लेखक आहेत, नामवंत लेखक आहेत, तर ते राज्यशास्त्र विषयातील राष्ट्रीय स्तरावरील ख्यातनामक लेखक आहेत, लक्षात घ्या. आणि समाजशास्त्र, राज्यशास्त्र या विषयामध्ये त्यांनी MA च्या पदव्या मिळवल्यात. त्याच्यानंतर त्यांनी डॉक्टरेट मिळवलेली आहे. त्याच्यानंतर ते दिल्ली येथील कॅम्पस ऑफ ओपन लर्निंग युनिव्हर्सिटीमध्ये अध्यापन कार्य करत आहेत. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला लेखकांबद्दल मी इथे का सांगते, क्वालिटी तुम्हाला लक्षात येऊन जाईल की एक उत्कृष्ट संदर्भ ग्रंथ आहे ओमप्रकाश गाबा यांच्या शैलीदार लेखणीतून उतरलेला. आणि हे जे भाषांतर तुम्हाला मराठी मिळत आहे हे तुम्हाला तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी अतिशय उपयोगी पडणार आहे. म्हणजे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम लँग्वेजचाच होता आपल्या विद्यार्थ्यांना, बरोबर. तर बघा, हे जे पुस्तक आहे या पुस्तकाबद्दल मी थोडक्यात सांगते की इथं जर आपण बघितलं तर लक्षात घ्या, प्राचीन भारतीय आणि आधुनिक राजकीय विचारधारा जी आहे ना, प्राचीन भारतीय आणि आधुनिक राजकीय विचारधारेतील प्रमुख संकल्पना आणि महत्वाच्या संज्ञांचं परीक्षण करणं हा या छोट्याशा उपोद्घाताचा उद्देश आहे. ठीक आहे. म्हणजे प्राचीन भारतीय राजकीय विचारधारा तिच्या अनन्यसाधारण ओळखीमुळे वेगळी आहे, हे इथं लक्षात घेणं आपल्याला महत्वाचं आहे. ठीक आहे. आणि आधुनिक भारतीय विचारधारा, आधुनिक पाश्चात्य कल्पनांचा जो संयोग झालेला आहे, हे दोन्ही विचार जे आहेत ना, टीकात्मक आणि तुलनात्मक, हे इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, ओके. म्हणजे हे जे पुस्तक आहे या पुस्तकामध्ये 14 प्रकरण आहेत, त्यात भारतीय राजकीय विचारधारेच्या व्यवच्छेदक लक्षणांचा आढावा घेतलेला आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणत्या टॉपिकमध्ये काय दिलंय, पण आपण काय करूया, आपण डायरेक्ट इंडेक्स बघूया, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल की पुस्तकामध्ये नक्की काय दिलेलं आहे. ओके, क्लिअर. चला बघा, विभाग 1, सिलेबस नेहमी सोबत ठेवा, तुम्हाला ऐकून ऐकून बोर होईल पण मी तुम्हाला वारंवार सांगते. तर ही आहे या पुस्तकाची इंडेक्स. विभाग 1 तुम्हाला काय दिसत आहे, विभाग 1 मध्ये भारतीय राजकीय विचाराची व्यवच्छेदक लक्षणे. याच्यामध्ये प्राचीन भारतीय राजकीय विचारधारा, लक्षात घ्या, प्राचीन भारतीय राजकीय विचारधारा पहिल्यांदाच डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न लागू होतोय. सो जे इंट्रोडक्शन असतं ना सब्जेक्टचं, जो बेस असतो ना, तिथून क्वेश्चनची संख्या जास्त तुम्हाला दिसू शकते. तर प्राचीन भारतीय राजकीय विचारधारा स्पष्ट करा, स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, मी एक्झाम्पल देते बरं का, असं नाही की हे क्वेश्चन येतीलच. ओके, त्याच्यानंतर बघा सेकंड पॉइंट आहे इथं तुमचा विभाग 1 मध्ये सेकंड टॉपिक म्हणा, आधुनिक भारतीय राजकीय विचारधारा. आधुनिक भारतीय, इथं प्राचीन भारतीय राजकीय विचारधारा, इथं आधुनिक भारतीय राजकीय विचारधारा, किंवा या दोन्हीमध्ये तुम्हाला कम्पेअर करून सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आता या आधुनिक भारतीय राजकीय विचारधारा याच्यामध्ये तुम्हाला संभाव्य महत्वाचे प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. भारतीय प्रबोधनाचा प्रारंभ असेल आणि आधुनिक भारतीय राजकीय विचारातील मुख्य प्रवाह स्पष्ट करा, ज्याच्यामध्ये उदारमतवादी दृष्टिकोन आहे, आदर्शवादी दृष्टिकोन आहे, मानवतावादी दृष्टिकोन आहे, समाजवादी दृष्टिकोन आहे आणि स्त्रीवादी दृष्टिकोन आहे. ठीक आहे, तर आधुनिक भारतीय राजकीय विचारातील मुख्य प्रवाह स्पष्ट करा असा जर क्वेश्चन आला तर हे जे सगळे दृष्टिकोन आहेत ना, ते सगळे दृष्टिकोन तुम्हाला तिथं मांडावे लागतील, जे की पुस्तकामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. ठीक आहे, तर विभाग 1 मध्ये प्राचीन भारतीय राजकीय विचारधारा आणि आधुनिक भारतीय राजकीय विचारधारा हा एवढा पार्ट त्यांनी कव्हर केलेला आहे. विभाग 2 मध्ये जर तुम्ही बघितली तर सेपरेटली इथं तुम्हाला प्राचीन भारतीय राजकीय विचारधारा डिटेलमध्ये दिलेली आहे. जसं की याच्यामध्ये पहिला टॉपिक येतो मनु धर्मशास्त्राचा प्रणेता. ठीक आहे, मनु धर्मशास्त्राचा प्रणेता, संभाव्य महत्वाचे प्रश्न दिलेले आहेत. आता याच्यामध्ये प्रास्ताविक जे तुम्हाला मिळून जातं ना, तर त्या प्रास्ताविकाचा उपयोग कुठं होतो, जेव्हा तुम्हाला प्राचीन भारतीय राजकीय विचारधारेवरती क्वेश्चन येतील तेव्हा तुम्हाला हे प्रास्ताविक तिथं वापरता येईल. सामाजिक संघटनांची स्थापना, सामाजिक संघटनांची स्थापना, न्यायशास्त्र आणि प्रशासनिक विज्ञान, याच्यामध्ये कायद्याची उगमस्थाने, न्यायशास्त्र, ज्युरिस्प्रुडन्स, राज्य शासनाचा व्यवहार. तर हे सगळं आपल्यासाठी नवीन आहे बघा. ज्यांना पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल ठेवायचा आहे त्यांना हे माहिती असेल सिलेबसमध्ये. मी फक्त इथं तुम्हाला पुस्तकामध्ये तुमचा सिलेबस कशा पद्धतीनं कव्हर होतोय ते इथं सांगत आहे. ठीक आहे, ओके. तर हा सगळा भाग तुमचा प्राचीन भारतीय राजकीय विचारधारा पहिला जो टॉपिक आहे मनु धर्मशास्त्राचा प्रणेता याच्यामधून कव्हर होतो आणि इथून बरेच क्वेश्चन पण तुम्हाला येऊ शकतात. सेकंड आहे महाभारत, धर्मशास्त्र आणि अर्थशास्त्र यांना जोडणारा दुवा. एक्सप्लेन करा. महाभारत धर्मशास्त्र आणि अर्थशास्त्र यांना जोडणारा दुवा. पुन्हा इथं तुम्हाला संभाव्य महत्वाचे प्रश्न दिलेत, प्रस्तावना दिलेली आहे, राजपदाची कार्य आणि त्यांचे महत्व असेल किंवा सेपरेटली तुम्हाला राजपदाचं महत्व दिलंय इथं, आदर्श राजाची गुणवैशिष्ट्ये, असामान्य परिस्थितीत राजाची कर्तव्ये, हे सगळे ऑप्शनला विचारलेले क्वेश्चन आहेत. कुठं दिसतील तुम्हाला, जर तुम्ही UPSC चे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर काढून बघितले तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की अरे हा इथून क्वेश्चन विचारलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर येतो कौटिल्य, अर्थशास्त्राचा प्रणेता, संभाव्य आणि महत्वाचे प्रश्न. बघा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला इथं संभाव्य आणि महत्वाचे प्रश्न दिसून येत आहेत. ओके, क्लिअर. याच्यामध्ये पुन्हा प्रस्तावना आहे, अर्थशास्त्राची व्युत्पत्ती, दंडनीतीचं स्वरूप, राज्याचा उगम आणि त्याची कार्य असतील, राज्याचा सप्तांग सिद्धांत व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, त्याच्यानंतर आंतरराज्यीय संबंध आणि मुत्सद्देगिरी, कौटिल्य आणि मॅकिओली यांची तुलना इथं तुम्हाला कंप्लीट करून दिलेली आहे लेखकांनी. ओके, म्हणजे खूप सुंदर असं पुस्तकाची मांडणी आहे. जो सिलेबस आहे तुमचा ऑप्शनलचा, तो सिलेबस जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की बराच मोठा जो भाग आहे तो या पुस्तकातून तुमचा कव्हर होतोय.
त्याच्यानंतर चौथा टॉपिक येतो बौद्ध परंपरेचा उदय. पुन्हा इथं तुम्हाला संभाव्य महत्वाचे प्रश्न दिसतात. प्रस्तावना आहे, बौद्ध धर्माचा नैतिक पाया असेल, राजकीय परिप्रेक्ष्य आहे, त्याच्यामध्ये राज्याची उत्पत्ती, सदाचाराचे नियम, राजकीय व्यवहाराचे प्रारूप आणि फायनली निष्कर्ष. आता प्रत्येक क्वेश्चन सॉल्व्ह करताना तुम्हाला निष्कर्ष लिहावे लागतात. Okay, clear. त्याच्यानंतर येतो विभाग तिसरा. लक्षात घ्या, विभाग तिसऱ्यामध्ये तुम्हाला आधुनिक भारतीय राजकीय विचार. आतापर्यंत आपण विभाग 2 मध्ये काय बघितलं? प्राचीन भारतीय राजकीय विचार, बरोबर. विभाग 3 मध्ये आपण आता डिटेल अभ्यासणार आहोत आधुनिक भारतीय राजकीय विचार, ज्याच्यामध्ये आपल्याला उदारमतवादी प्रवाह अभ्यासावा लागेल. संभाव्य प्रश्न दिलेले आहेत, प्रस्तावना आहे आणि याच्यामध्ये पहिला मुद्दा येतो राजा राममोहन राय, स्वातंत्र्याचं महत्व, वसाहतवादाची भूमिका, सामाजिक सुधारणांची संयुक्तता आणि निष्कर्ष. ठीक आहे, ओके. तर हे दिसताना आपल्याला खूप सोपं दिसतं, पण नामवंत लेखकांच्या लेखणीतून खूप काही नवीन तुम्हाला इथे शिकायला मिळेल. त्याच्यानंतर आहे दादाभाई नौरोजी, नौरोजींची साम्राज्यवादावर टीका असेल, ड्रेन थिअरी ज्याला आपण निचरा सिद्धांत म्हणतो आणि निष्कर्ष. म्हणजे सेपरेटली तुम्हाला दादाभाई नौरोजींवरती आपण समाज सुधारक म्हणून किंवा INC चे नेते म्हणून क्वेश्चन आपण सॉल्व्ह केलेत, लक्षात घ्या. पण इथं तुम्हाला ड्रेन थिअरीवरती, निचरा सिद्धांतावरती सेपरेटली क्वेश्चन बनू शकतो. ओके. त्याच्यानंतर आहे महादेव गोविंद रानडे, रानड्यांचं आर्थिक तत्वज्ञान असेल, रानड्यांची स्वातंत्र्याची कल्पना असेल किंवा सामाजिक सुधारणेच्या पद्धती असतील आणि फायनली तुम्हाला इथं निष्कर्ष दिलेला आहे. तर पहिल्या विभागामध्ये काय दिले, दुसऱ्या विभागामध्ये काय दिले हे आपल्याला इथं व्यवस्थित लक्षात घेतलं पाहिजे आणि आपला जो सिलेबस आहे ना त्या सिलेबसला आपण इथं कोरिलेट करता आलं पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर पाचवे पर्सन येतात गोपाळ कृष्ण गोखले. बघा, पाचवे पर्सन येतात गोपाळ कृष्ण गोखले. तर निष्कर्ष, साध्य आणि साधने याच्याबद्दलचा गोखल्यांचा दृष्टिकोन काय होता, त्यांची स्वातंत्र्याची संकल्पना काय होती, राष्ट्रवादाबाबतीतची कल्पना काय होती आणि निष्कर्ष. ठीक आहे, गोपाळकृष्ण गोखले यांच्याबद्दल. त्याच्यानंतर आदर्शवादी प्रवाह दिलेला आहे, संभाव्य आणि महत्वाचे प्रश्न आहेत. प्रास्ताविक स्वामी दयानंद सरस्वती, जाती व्यवस्था सुधारणा असेल, राजकीय संघटनेचं तत्व असेल आणि निष्कर्ष, हे सगळं तुम्हाला आदर्शवादी प्रवाहामध्ये पाहायला मिळून येतं. त्याच्यानंतर येतात लाला लाजपतराय, 1865 ते 1928. इथे राष्ट्रवादाची संकल्पना, देशभक्ती आणि स्वदेशी आणि फायनली तुम्हाला इथं निष्कर्ष दिलेला आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर येतात लोकमान्य टिळक, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यामध्ये सामाजिक सुधारणेची कारणमीमांसा, राष्ट्रीय शिक्षण आणि राष्ट्रवाद असेल, टिळकांची स्वराज्याची संकल्पना काय होती, हे सगळं तुम्हाला इथं अभ्यासाला मिळेल. त्याच्यानंतर बिपिन चंद्र पाल, देशाची संकल्पना त्यांची, स्वराज्य आणि स्वदेशी, पुस्तकाचं नावच काय ते तुम्ही विचार घ्या आणि म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. विश्वबंधुत्वाची संकल्पना आहे. त्याच्यानंतर महर्षी श्री अरविंद ऑरोबिंदो, त्यांच्या मते राष्ट्रवाद म्हणजे धर्म असेल, राजकीय संघर्षाचं तंत्र, राष्ट्र, देश आणि राज्य, नैतिक स्वातंत्र्याचे आयाम असतील, मानवी ऐक्याची संकल्पना, राष्ट्रीयकरण आणि आध्यात्मिक समाज आणि मूल्यमापन. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहेत वीर सावरकर. तर इथं 50 वर्षांची शिक्षा असेल वीर सावरकरांची, किंवा हिंदुत्ववादाची संकल्पना आहे. ओके, वीर सावरकरांची हिंदू राज्याची कल्पना आहे आणि निष्कर्ष. म्हणजे इथं तुम्हाला कंटेंट खूप मिळत आहे, बाकी कोटेशन वगैरे वापरून तुम्ही आणखी चांगलं तुमचं प्रेझेंटेशन तिथं करू शकता. ठीक आहे, क्लिअर. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघतोय मानवतावादी प्रवाह असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला संभाव्य महत्वाचे प्रश्न पण दिलेले आहेत. सर्वसाधारण प्रस्तावना असेल, स्वामी विवेकानंद, मानवतावादाचे सत्य, मानवाच्या प्रगतीचे टप्पे आहेत, रवींद्रनाथ टागोरांबद्दल तुम्हाला दिले, मानवतावादाचा आध्यात्मिक पाया, स्वातंत्र्याचा मार्ग, त्याच्यानंतर सिंथेटिक वैश्विकवाद. तर हे सगळं तुम्हाला जरी तुम्ही म्हणाल की मॅडम हे सगळं आम्हाला गुगल सर्च करून पण मिळतं, पण लेखकांच्या पुस्तका इतकी क्वालिटी आणि तुम्हाला काय लिहायचं आहे हे तुमच्या लक्षात येत नाही. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर M.N. Roy, Manvendranath Roy, वैज्ञानिक मानवतावादाचा उदय असेल, पुरोगामी समाजवादाची संकल्पना आहे, मार्क्सवादावर हल्ला आहे. तर हे सगळं तुम्हाला इथं M.N. Roy यांच्यामध्ये वाचावं लागेल. इस्लामिक विचाराचे उद्गाते, संभाव्य महत्वाचे प्रश्न पण तुम्हाला इथं दिले, प्रास्ताविक दिलेला आहे. सर सय्यद अहमद खान, ठीक आहे, वैज्ञानिक विचार पद्धतीचं महत्व असेल त्यांचं, आधिभौतिक आणि व्यावहारिक क्षेत्रातील फरक असेल, ओके, किंवा मोहम्मद इक्बाल यांचे विचार असतील ज्याच्यामध्ये राजकारणात धर्माचं स्थान आहे. ठीक आहे, राष्ट्रीयवादाचा अस्वीकार, भांडवलशाहीचे टीकाकार असतील, टीकात्मक मूल्यमापन आहे. तर हे सगळं आपल्याला इथं अभ्यासावं लागतं. त्याच्यानंतर मोहम्मद अली जिना, तर हे जे मुस्लिम इस्लामिक विचाराचे उद्गाते आहेत त्यांच्यामध्ये तुम्हाला सर सय्यद अहमद खान, मोहम्मद इक्बाल आणि मोहम्मद अली जिना, धर्म आणि राजकारण यांच्याबाबतचा दृष्टिकोन आहे, द्विराष्ट्र सिद्धांत आहे, हे सगळं तुम्हाला इथं वाचावं लागतं या तीन पर्सन बद्दल. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर समाजवादी प्रवाह. समाजवादी प्रवाहामध्ये आपल्याला इथं संभाव्य आणि महत्वाचे प्रश्न ऑलरेडी दिलेले आहेत. समाजवादाचा विचार असेल, आचार्य नरेंद्र देव, समाजवादाचे नैतिक आधार, वर्ग संघर्ष आणि नवीन जीवनाची चळवळ आणि निष्कर्ष तुम्हाला दिलेले आहेत. ठीक आहे, ओके. तर यांच्याबद्दल जर प्रश्न आला तर इथे तुम्हाला बाकीचं कंटेंट सगळं मिळून जातं, इव्हन निष्कर्ष पण तुम्हाला मिळून जातोय. त्याच्यानंतर लोकनायक जयप्रकाश नारायण, लोकशाही आणि समाजवाद, असंच तुम्हाला वेस्टर्न थॉटचं पुस्तक पण मराठीमध्ये येत आहे, जसं की आपण इथं भारतीय विचारवंतांचं पुस्तक पाहत आहोत. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर इथं बघा आपण बघतोय लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्याबद्दल. तर सर्वोदय, लोकशाही, संपूर्ण क्रांती. मुद्दे बघा, मुद्दे तुम्हाला कधी समजतील माहिती का, जर तुम्ही UPSC ऑप्शनलचे पेपर जर बघितले ना तर तुम्हाला मुद्दे समजतील. ठीक आहे, ओके. तर सर्वोदय, लोकशाही आणि संपूर्ण क्रांती, खऱ्या लोकशाहीचे प्रारूप, मार्क्सवादी समाजवाद आणि जेपींचा समाजवाद याच्यातला फरक, जयप्रकाश नारायण बरोबर, राम मनोहर लोहिया, वेल ऑफ हिस्ट्रीची संकल्पना असेल त्यांची, समाजवादाचा आशियाई संदर्भ आहे, सामाजिक पुनर्रचना, क्रांतीचे 7 प्रकार आणि निष्कर्ष. तर पुस्तकामधून काय काय कव्हर होतंय हे तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे स्त्रीवादी प्रवाह, ज्याच्यामध्ये तुम्हाला संभाव्य महत्वाचे प्रश्न दिलेत. स्त्री मुक्तीची चिंता, पंडिता रमाबाई, याच्यामध्ये इंग्लंडला रमाबाईंचं प्रयाण आणि पुन्हा भारतामध्ये रिटर्न, शारदा सदनची स्थापना, केडगावचे मुक्ती सदन, दुष्काळामधलं त्यांचं कार्य, कैसरे हिंद पदवी, ग्रंथ संपदा आणि पितृसत्ताक पद्धतीचं विश्लेषण, हे तुम्हाला स्त्रीवादी प्रवाहामध्ये रमाबाई रानड्यांबद्दल अभ्यासावं लागतं. त्याच्यानंतर सामाजिक समानतेचे उद्गाते, संभाव्य आणि महत्वाचे प्रश्न दिलेले आहेत. अस्पृश्यतेचा शाप, महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री उद्धाराचे कार्य, घडवली पहिली भारतीय शिक्षिका, प्रतिगामी सामाजिक प्रथांना विरोध असेल, त्याच्यानंतर बाल हत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना, मागासवर्गीयांच्या उद्धाराचं कार्य, यांचं कार्य खूप मोठं आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना, सत्यशोधक समाजाचं कार्य, समानतेवर विश्वास आणि निष्कर्ष. ठीक आहे, ओके. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आता हे आपण समाज सुधारक म्हणून बऱ्यापैकी यांच्याबद्दल वाचलेलं असतं, पण इथले जे त्यांचं लेखकांचे विचार आहेत ते तुम्हाला आन्सर रायटिंगसाठी खूप जास्त उपयोगी पडतील. लोकशाही आणि संविधानात्मक पद्धतीवर विश्वास, सामाजिक न्यायाकडे जाणारा रस्ता आणि टीकात्मक मूल्यमापन, हे सगळं तुम्हाला इथं पाहायला मिळेल. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर पेरियार, EV Ramaswamy Periyar, sorry Naicker. ठीक आहे. अस्मितेचा शोध, सामाजिक भेदभावाला विरोध, वर्णाश्रम धर्मावर हल्ला, आत्मसन्मान चळवळ, भाषेवरून झगडलेला वाद आणि निष्कर्ष. जस्ट एक मिनिट थांबा बघा. त्याच्यानंतर येतात महात्मा गांधी.
हिस्ट्रीमध्ये आपण वाचलेलं असतं त्यांच्याबद्दल. संभाव्य महत्वाचे प्रश्न दिलेत. अस्पृश्यतेचा शाप, गांधीजींच्या विचार प्रणालीतील प्रमुख घटक. आता इथे बघा, विचार प्रणाली वगैरे आपण वाचलेली नसते, त्याच्यामुळे विचार प्रणालीतील प्रमुख घटक तुम्हाला इथं अभ्यासावे लागतात. साध्य आणि साधने, सत्य आणि अहिंसा. ओके, त्याच्यानंतर गांधीजींची स्वराज्य कल्पना, राज्याचं स्वरूप आणि स्वराज्याचं स्वरूप. ठीक आहे, गांधीजींची स्वराज्य कल्पना स्पष्ट करा, ज्याच्यामध्ये राज्याचं स्वरूप, स्वराज्याचं स्वरूप आपल्याला माहित पाहिजे. सत्याग्रहाची संकल्पना, सत्याग्रहाची उगमस्थाने, सविनय कायदेभंगाचं तत्व, असहकाराचं तत्व. ओके, सर्वोदयाची संकल्पना आहे, तुम्हाला कोणतीही संकल्पना स्पष्ट करा असा क्वेश्चन येऊ शकतो. सर्वोदयाचा अर्थ, सर्वोदय आणि उपयुक्ततावाद, सर्वोदय आणि समाजवाद, सर्वोदय आणि लोकशाही, आणि फायनली तुम्हाला इथं निष्कर्ष दिलेले आहेत. ठीक आहे, ओके. विश्वस्त पदाचा सिद्धांत, वर्गविरहित समाजाचं स्वप्न, गांधीजींचे आदर्श समाज व्यवस्थेचं स्वप्न आणि गांधीवाद आणि मार्क्सवाद याच्यामधला डिफरन्स जो आहे ना, तो डिफरन्स तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर ऑप्शनलचा जो सिलेबस असतो, लक्षात घ्या, ऑप्शनलचा सिलेबस असाच आहे, खूप डिटेलमध्ये तुम्हाला करावा लागतो, ज्याच्यासाठी तुम्हाला अशी क्वालिटी बुक्स वापरावे लागतात. त्याच्यानंतर त्यात पंडित जवाहरलाल नेहरू. ठीक आहे, पंडित जवाहरलाल नेहरू, इथे पण तुम्हाला संभाव्य महत्वाचे प्रश्न दिलेले आहेत. प्रस्तावना, नेहरूजींची दूरदृष्टी असेल, नेहरूजींची राष्ट्रवादाची कल्पना, निधर्मीवादाबाबत नेहरूजींचा दृष्टिकोन किंवा लोकशाही आणि समाजवाद याच्याबद्दल नेहरूजींचे काय विचार होते ते तुम्हाला इथं पुस्तकामध्ये दिलेले आहे. ठीक आहे, ओके. तर सिलेबस कव्हर करणं इथं खूप जास्त गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं हे जे पुस्तक आहे इंडियन पॉलिटिकल थॉट, भारतीय राजकीय विचार, हे तुमच्यासाठी मराठीमध्ये पब्लिश केलेलं आहे के'सागर पब्लिकेशननं. पुस्तक वापरताना तुम्ही जे क्वेश्चन पेपर आहेत UPSC चे, मी पुन्हा पुन्हा सांगते, तुमच्या समोर ठेवा, जिथून तुम्हाला खूप जास्त कॉन्फिडन्स येईल की अरे या पुस्तकातून मी आन्सर रायटिंग चालू करू शकतो किंवा शकते. अजून बरीच पुस्तकं आपली प्रकाशित होणार आहेत मराठीमध्ये, त्याच्यामुळं मराठीमध्ये संदर्भ उपलब्ध आहेत. एक्झाम द्यायला घाबरू नका. तर सेशन कसे वाटतात ते कमेंट करून सांगत चला. विद्यार्थ्यांची कमेंट येत नाहीत, एक कमेंट करायला काही हरकत नाही. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. पुस्तक परचेस करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक आहे, ती लिंक ओपन करा, डायरेक्ट तुम्ही वेबसाईटवरती पोहोचता, तिथे लॉग इन रजिस्टर करून घ्या आणि तुम्ही पुस्तक तिथून परचेस करू शकता. ठीक आहे, ओके. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.